आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत येत्या वर्षात क्षयरोगमुक्त राष्ट्र बनण्यासाठी वेगानं वाटचाल करत आहे. देशात क्षयरोगाच्या प्रादुर्भावाचा दर 2015मध्ये प्रति लाख लोकसंख्येमागे 237 इतका होता. तो 2023मध्ये प्रति लाख लोकसंख्येमागे 195पर्यंत 17.7 टक्क्यांनी कमी झाला आहे, असं आरोग्य राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांनी म्हटलं. लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात पुरवणी प्रश्नांना उत्तर देताना त्या आज बोलत होत्या. निवृत्तीवेतन नियामक आणि विकास प्राधिकरण PFRDAनं एकीकृत निवृत्तीवेतन योजना म्हणजेच UPS कार्यान्वित करण्यासाठी अधिसूचना जारी केली आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत येणाऱ्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारनं यावर्षी जानेवारीमध्ये UPS ही योजना आणली आहे. याचे नियम पुढच्या महिन्याच्या 1 तारखेपासून लागू होतील. राज्यभरातील महसूल प्रकरणांवरील सुनावण्या डिजिटल स्वरूपानं होणार असून त्या दिशेनं आज प्रत्यय ही पेपरलेस रिव्हिजन आणि अपील प्रणाली सुरू महसूल विभागानं केली आहे. हा महत्वाकांक्षी पाऊल आहे. प्रत्यय प्रणालीमुळे फेरफार, तक्रारी, अपील, पुनर्विलोकन आदी अर्ज सुरळीतपणे पार पाडता येतील. यामुळे नागरिकांना मुंबई किंवा इतर ठिकाणी प्रत्यक्ष हजर राहण्याची गरज भासणार नाही. प्रत्यय अर्थात paperless revision and appeals in a transparent way प्रणालीचा शुभारंभ आज महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते मुंबईत करण्यात आला. 11व्या आशियाई जलतरण स्पर्धेचं यजमानपद भारताकडे असणार आहे. अहमदाबादमध्ये नारणपुरा क्रीडा संकुलात 1 ते 15 ऑक्टोबर दरम्यान होणाऱ्या या स्पर्धेत पोहणं, डायव्हिंग आणि वॉटर पोलो सारख्या विविध जलतरण स्पर्धांचा समावेश असेल. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद अमरावती आणि एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धारणी यांच्या वतीनं चिखलदरा इथं मेळघाट रंगोत्सव 2025चं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या 23 मार्च रोजी गिरिजन शाळेसमोरील मैदानावर सकाळी 10 वाजल्यापासून या महोत्सवाला सुरुवात होणार आहे. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे या उद्घाटन समारंभाच्या अध्यक्षस्थानी असतील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी विविध भारतीवर ऐकता येईल. नमस्कार.